तर मुंबईमध्ये महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे हे सुद्धा उमेदवारी अर्ज भरणार आहेत. दक्षिण मध्य मुंबईतून राहुल शेवाळे हे उमेदवार आहेत आणि ते सुद्धा उमेदवारी अर्ज भरणार आहेत. तर इथं सुद्धा महायुतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. दक्षिण मध्य मुंबईतून राहुल शेवाळे हे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्यांच्या विरुद्ध मविआचे अनिल देसाई हे उमेदवार आहेत. काटेकी टक्कर इथे होणार आहे आणि राहुल शेवाळे आज उमेदवारी अर्ज भरतायत. जोरदार शक्ती प्रदर्शन यावेळेस महायुतीकडून केलं जाणार आहे. राहुल शेवाळे हे दक्षिण मध्य मुंबईतून निवडणूक लढतायत आणि आज ते उमेदवारी अर्ज भरतायत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले. शुभम, राहुल शेवाळे उमेदवारी अर्ज भरतायत, कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन असेल?
अर्थातच जगदीश, बघायला गेलं तर काही वेळात राहुल शेवाळे जे आहेत त्यांच्या निवासस्थान चेंबूरचं जे आहे तिकडनं निघणार आहेत. दादर या ठिकाणी सिद्धिविनायक मंदिरला जाणार आहेत, चैत्यभूमी या ठिकाणी जाणार आहेत आणि सोबतच छत्रपती शिवाजी महाराज उद्यानमध्ये जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याला अभिवादन केल्यानंतर मग जे आहे फोर्टच्या दिशेने जाणार आहे. प्रामुख्याने समजा बघायला गेलं तर दक्षिण मध्य मुंबईमधनं ते उमेदवार आहेत आणि त्यांच्या समोर असणार आहे अनिल देसाई, जे की उबाठा गटाचे आहेत आणि सोबतच महाविकास आघाडीचे आहेत.
हो
एकूणच बघायला गेलं तर एकनाथ शिंदे जे आहेत ते स्वतः उपस्थित राहणार आहेत हा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणि मुंबईमधून भरपूर मोठ्या संख्येने जे आहेत सर्व कोळी बांधव आहेत, सर्व समाजातील लोक जी आहेत ते येणार आहेत राहुल शेवाळे यांच्या प्रचारासाठी आणि सोबतच उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी. एक महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही प्रमुख नेते जे आहेत मुंबईमधले ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत या उमेदवारी अर्ज दाखल करतानाच्या वेळेस. जगदीश,
शुभम, रॅली काढली जाणार आहे का आणि असेल तर त्याचा मार्ग कसा असेल?
अर्थातच रॅली काढण्यात येणार आहे. फोर्ट या ठिकाणावरनं जी आहे रॅली निघणार आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालय जे आहे फोर्टचं त्या ठिकाणी जे आहे हे सगळे लोक जाणार आहेत.
जी
भरपूर मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहणार आहेत. स्वतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्री सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि सर्व महायुतीचे जे मुंबईतले नेते आहेत ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
जी शुभम, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.